रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळे शहरातील साक्री रोड परिसरामध्ये मध्यरात्री खाजगी बस चालकांना लुटण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय. शहरांमध्ये एंट्रीसाठी पाचशे रुपये लागतील असं सांगून दोन गुंड खाजगी वाहन चालकाकडून पैसे वसूल करत असल्याचा या व्हिडिओमध्ये दिसून येत आहेत. या अशा पद्धतीच्या वसुलीमुळे खाजगी वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वसुली करणाऱ्यांचा शोध पोलीस घेत आहेत. मात्र रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. या घटनेनंतर शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. शहरातील गुंडांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही अशी चर्चा सुरू झाली आहे. या प्रकरणी आता पोलीस पुढे काय कारवाई करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
लागू है जिसको नहीं है सबको लागू है. पाँच सौ दे दे प्रेम से थोड़ा
जल्दी जल्दी दे.
जल्दी दे, गाड़ा है और हमारे चल.
गाड्या निकल रहे ना रे, आ रहे ना रे, पीछे दे दे.
दे गाड़ी दे, पैसे दे जल्दी चल. अरे दे रे पाचशे दे रे.
दे ना रे.
अरे का तुला पाचशे दे पाचशे. अरे पाचशे बंडल काढू वाटेंग मग काढून बंडल काढू का?
पाचशे दे रे. दे रे.
हे पाय पाचशे ए ए नाही रे नाही रे ए पाचशे दे रे गुपचूप गुपचूप मध्ये
दे पाचशे दे ना, पटकन दे ना. दे पाचशे दे.
जास्त नाही पाहिलं का आम्ही?
दे त्या दे राहिलो पहिले पाचशे दे.
हा तू त्या काय पाचशे दे. आज तू पाचशे तर दे लगेच ना. चल चल चल.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.